खरं तर मला आपल्या महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांचा मी मनापासून आभार मानते की आमच्या पिंपरीच्या सावित्रीताई यांना उमेदवारी दिली. त्यांचा मला त्या उमेदवारी दिली म्हणून मला अभिमान वाटतो. आणि नरवणेच्या तुपेताई व पिंपरीच्या शिलवंताई ह्या आजही निवडून आलेत असं मी भाऊंच्या वतीने जाहीर करते.
सावित्री चंद्रकांत शिलवण, जिल्हा परिषदला मी उभी राहिली आहे. गोंदवले कमळ, गोंदवले बुद्रुक.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका सुरू झालेल्या आहेत, रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि जयाभाऊ यांनी जे दोन उमेदवार पंचायत समिती व जिल्हा परिषद ला दिलेले आहेत, यांना मला एकच फक्त गोंदवलेकर व गोंदवलेकर पंचक्रोशीतील लोकांना सांगायचं आहे की हे मत या उमेदवाराला न देता आपण जयाभाऊंना देत आहे आणि जयाभाऊंचे हात बळकट करायचे आहेत. ते ग्रामविकास मंत्री आहेत. ग्रामविकास मंत्री असल्यामुळे त्यांना जिल्हा परिषद हे आज त्यांच्या ताब्यात पाहिजे आहे, तर आपल्या जिल्ह्याचा व आपल्या गावाचा गावोगावी विकास होणार आहे. तरी सर्वांनी बाकी राजकारण न आणता भावना बळकट करण्यासाठी, भाजप चिन्ह बळकट करण्यासाठी सर्वांनी या दोन उमेदवारांना निवडून द्यायचं आहे, हेच मी हात जोडून आपणांना विनंती करतो.
आज जिल्हा परिषद निवडणूक व पंचायत समिती निवडणूक माण तालुक्यातून माण तालुक्यातील जनतेला आमची एक नम्र विनंती आहे की माण तालुक्यात चाललेले सर्व विकास कामे हे अखंडपणे असेच चालू राहण्यासाठी आपण माण तालुक्यातील जनतेने कमळ या चिन्हावर मतदान करून या शिलवंत मॅडम व तुपे मॅडम यांच्याबरोबर माण तालुक्यातील सर्व उमेदवारांना कमळ या चिन्हावर मतदान करून
भाऊंच्या वतीनं पिंपरीचे शिलवंत आहे आणि नरवणेच्या तुपेत आहे, या दोन्ही उभे आहेत. यांना भरघोस मताने निवडून देऊन भावांचे हात बळकट करावेत एवढीच माझी विनंती.
आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.